सोलापूरचे प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन dr shirish valsangkar यांच्या आत्महत्येमागचं कारण अजूनही समोर आलेलं नाही आणि रोज नवनवे आणि काहीसे आश्चर्यात पाडणारे खुलासे होत आहेत. कौटुंबिक कलह हे कारण आपण अशा प्रकरणांमध्ये अनेकदा ऐकतो, पण वयोवृद्ध व्यक्तींना देण्यात येणारा मानसिक त्रास तर यामध्ये कारणीभूत नाही ना, असा सुद्धा संशय घ्यायला जागा आहे. मी नेमकं काय म्हणतेय, काय काय मुद्दे समोर आलेत बघूयात. यातला पहिला मुद्दा म्हणजे डॉक्टरांचा मोठ्या प्रमाणावर अपमान होत होता. म्हणजे त्यांच्या हॉस्पिटलची उभारणी त्यांनी केली, ते हॉस्पिटल नावारूपाला सुद्धा त्यांनी आणलं, पण त्यांच्या हाती मात्र फक्त ओ पी डीचेच अधिकार होते. ओ पी डी म्हणजे बाह्य रुग्णसेवा, ज्याच्यामध्ये फक्त रुग्णाला तपासलं जातं आणि औषधं दिली जातात, ॲडमिट वगैरे केलं जात नाही. ओळखीतल्या रुग्णाचं थोडंही बिल कमी करायला त्यांनी सांगितलं तरी ते कमी केलं जात नव्हतं. त्यांचे रुग्णालयामधले अधिकारच मुळात कमी केले होते, त्यांच्या शब्दाला किंमत राहिली नव्हती. बरं, आता ही माहिती कोणी दिली तर अटकेतल्या ज्या संशयित आरोपी आहेत त्या मनीषा माने यांनी पोलिसांना दिली. या प्रकरणामध्ये ना अहंकाराची पण मोठी भूमिका असावी, कारण एकाच घरातल्या प्रत्येकाने एकाच हॉस्पिटलमध्ये काम करून सुद्धा आपले व्यवहार वेगवेगळे ठेवले. म्हणजे शिरीष यांच्या सून डॉक्टर सोनाली या न्यूरोसर्जन असल्यामुळे रुग्णालयात त्यांच्याकडे अधिक रुग्ण असायचे, त्यांचं शिक्षणही जास्त होतं. तर दुसरीकडे त्यांचे पती असलेले अश्विन यांचे सुद्धा रुग्ण वेगळे होते. प्रत्येकजण त्यांच्या रुग्णांचं बिल जे आहे ते स्वतंत्रपणेच घ्यायचा. आणि मनीषा माने यांनी असं सांगितलं की माझ्याकडे फक्त वेलफेअर संदर्भातलेच निर्णय असायचे, काही आवश्यक वस्तू लागल्या तर त्या डॉक्टर शिरीष यांच्या स्वाक्षरीने मी मागवत होते. आता पुढचा मुद्दा होता तो म्हणजे सुनेला त्यांचा हस्तक्षेप मान्य नव्हता. रुग्णालयातले निम्मे अधिकार सुनेला देऊनही डॉक्टर वळसंगकर यांचा हस्तक्षेप डॉक्टर सोनाली यांना मान्य नव्हता. अलीकडच्या काही दिवसामध्ये सून आणि मुलामधल्या अंतर्गत वादामुळे रुग्णालयावर त्याचा परिणाम होऊ नये, त्याचा तोटा होऊ नये, रुग्णसंख्या कमी होऊ नये आणि त्यामुळे मोठ्या डॉक्टरांचं म्हणजे dr shirish valsangkar यांचं रुग्णालयामध्ये येणं जाणं वाटलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये मुलाला आणि सुनेला त्यांचा हस्तक्षेप मान्य नव्हता आणि त्यामुळे काही प्रमाणात वादही होत होते. पुढचा मुद्दा म्हणजे सून आणि मुलगा वेगवेगळे राहत होते. या प्रकरणामध्ये अजून एक माहिती समोर आली आहे. आपण जसं पूर्वीही म्हणालो तसं त्यांच्या सुनबाई डॉक्टर सोनाली या घटस्फोट घेण्याच्या तयारीमध्ये होत्या, त्यांच्यात काही अंतर्गत वाद होते आणि या वादामुळेच त्या आणि त्यांचे पती डॉक्टर अश्विन हे काही काळ वेगळे राहत होते. काही दिवसांपूर्वीच ते एकत्र आले आणि ही माहिती मनीषा माने यांनी दिलेली आहे. पाच दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये मनीषा सतत पोलिसांना याच गोष्टी सांगतेय. आता या सगळ्यामध्ये डॉक्टरांचे सी डी आर तपासलेले जाणार आहे, त्याच्यातनं काही मिळतं का हे सुद्धा बघितलं जाणार आहे. विशेषतः शेवटच्या काळात त्यांनी कोणाला फोन केले, त्यांना कोणाचे फोन आले हे सुद्धा बघितलं जाणार आहे. अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा समोर आला, ती म्हणजे ईमेलची फाडल्याची प्रत जी आहे ती आता पोलीस शोधत आहेत. आता ही प्रत कुठली तर डॉक्टर वळसंगकर, त्यांच्या पत्नी डॉक्टर उमा आणि मुलगा डॉक्टर अश्विन यांच्या समोरच मनीषा मानेने सतरा एप्रिलला ईमेलची जी मूळ प्रत आहे ती रुग्णालयातच फाडून टाकली. तिने काय ईमेल केला होता तर माझे अधिकार कमी केलेले आहेत आणि त्यामुळे मी स्वतःला संपवेन आणि माझ्या मुलांनाही संपवेन असा एक धमकीवजा ईमेल होता जो तिने नंतर मागे घेतला. पण त्याचे तुकडे जे आहेत ते शोधून जप्त करायचे आहेत, त्यामुळे तिला पोलीस कोठडी मिळाली. त्यामुळे पोलिसांनी कारण न्यायालयात हे सांगितलं होतं, मात्र दवाखान्यातून ते तुकडे गायब झालेले आहेत आणि पोलीस तपासानंतरही ते मिळालेले नाहीत.
आता मनीषा यांनी कॉम्प्युटरवरती हे सगळं टाईप केलेला मजकूर होता आणि ईमेल या तिघांना पाठवलेला होता. आता मुळात जो पुरावा डिजिटल स्वरूपामध्ये उपलब्ध आहे तो मिळवून काय साधलं जाणार आहे हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण मनीषा जे सांगते की त्याचे मी तुकडे केले, ते मी फेकले, ते तरी खरं होतं का हे तरी यातनं समोर येईल. काही दिवसांपूर्वी मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर वळसंगकर यांनी जवळच्या मित्राकडे काही मनातल्या गोष्टी बोलून दाखवल्या होत्या. विशेषतः घरात असणारा गृहकलह, मिळणारी वागणूक आणि काही प्रसंग जे त्यांच्यासाठी मनात खुपणारे होते ते सुद्धा सांगितले होते. त्यामुळे आता त्याची पोलीस चौकशी होणार का हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा यामधला मुद्दा म्हणजे या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ते संशयित आरोपी असलेल्या आणि जिच्या नावाने वळसंगकर यांनी चिठ्ठी लिहून स्वतःला संपवलं त्या मनीषा मानेंनी सांगितल्यात. त्यामुळे यात किती खरं आणि खरं हळूहळू पोलीस तपासानंतरच समोर येणार आहे. पण या प्रकरणाला मिळणारं प्रत्येक वळण हे अनपेक्षित आहे आणि म्हणूनच सोलापूरकरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं या बातमीवरती लक्ष आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये नक्की खरा आरोपी कोण आहे, कोणी वळसंगकरांना आत्महत्येपर्यंत जायला प्रोत्साहित केलं किंवा कोणामुळे त्यांनी हे पाऊल उचललं हे सगळं आम्ही तुम्हाला सांगू. बातमीवरती लक्ष ठेवू, पण तुम्ही त्यासाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.